आसाराम बापू, जन्मनाव आसुमल सिरुमलानी, जन्म 17 इसवी सन 1941, हे वर्तमान काळातील संत आहेत. बापू या नावाने त्यांना ओळखले जाते. ऑगस्ट 2013मध्ये आसाराम बापू आपल्या जोधपूरच्या आश्रमात एका 16 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केला गेला. भूतप्रेताच्या तावडीतून तिची सुटका करण्याच्या बहाण्याने हा प्रकार केल्याचे सांगितले गेले. दिल्ली पोलिसांनी त्यांच्यावर भारतीय दंडविधान कायदा कलम 342, 376 आणि 506 कलमाखाली आणि ज्युवेनाईल जस्टिस तसेच protection of childrens from sexual offences खाली अटक केली. 1 सप्टेंबर 2015 रोजी जोधपूर पोलिसांनी त्यांना आश्रमात जाऊन अटक केली. आसाराम बापू यांनी केलेल्या गुन्ह्यासाठी त्यांना आजन्म कारावास भोगण्यासाठी तुरुंगात डांबले गेले. नमस्कार माझ्या देशबांधवांनो, आज एक माझा अनुभव सांगत आहे. आज मी काही कार्यक्रमासाठी खारघर रेल्वे स्टेशनवरून माझ्या वाईफसोबत चाललो होतो. तेव्हा स्टेशन परिसरामध्ये भजनाचा आवाज येत होता आणि 8 ते 10 जणांचा समूह लोकांना मोफत शीतपेय वाटत होता. पण मी एक फ्लेक्स पाहिला जो की आसाराम बापू यांचा होता. त्यांच्या वाढदिवसानिमित्त तिकडे शीतपेय व त्यांचे भजन स्पीकरवर लावले गेले होते. माझ्या देशबांधवांनो, आपल्या समाजातील लोकांना झाले काय? त्यांचा मेंदू ठिकाण्यावरती आहे का? आणि आपल्या देशातील लोक जागृत आहेत का? आपले सरकार काय करीत आहे? ज्या व्यक्तीने एका लहान मुलीवर बलात्कार केला, हा गुन्हा सिद्ध होऊन आसाराम बापू त्याची शिक्षा भोगत आहेत तुरुंगामध्ये. अशा नीच लोकांचे वाढदिवस राजरोसपणे सार्वजनिक ठिकाणी साजरे केले जात आहेत. या गोष्टीची निश्चितपणे मला लाज वाटली आणि त्यासाठी हा माझा विचार मी तुमच्यासमोर मांडत आहे. आपल्या देशामध्ये जेव्हा बलात्कार होतो तेव्हा सर्वसामान्यांच्या मनात राग असतो. जनता त्यासाठी रस्त्यावर उतरते, प्रदर्शन करते. आरोपींना फाशीवर चढवा, त्यांना गोळ्या घाला. काही ठिकाणी त्यांचा एन्काउंटरही केला गेला आहे पोलिसांकडून. पण आज जे मी पाहिले तेव्हा स्वतःची लाज वाटली. लोकांचं खरं रूप बाहेर आल्यावरती समाजाने जागं व्हायला पाहिजे. आज जो या नीच माणसाचा वाढदिवस साजरा करत होते त्यांनाही मुली असतील. जर का हा प्रसंग त्यांच्या मुलीवरती ओढावला असता तर ते का त्या नराधमाचा वाढदिवस साजरा करत बसले असते? आपल्या देशातील लोकांना खरंच जागा होण्याची गरज आहे मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.